नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण मराठीची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. मित्रांनो, यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील, इतर वर्गांच्या हव्या असतील तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. त्याचबरोबर इयत्ता पाचवीच्या वर्षभर होणाऱ्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी इयत्ता पाचवी प्रश्नपत्रिका ही प्लेलिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिची लिंक दिलेली आहे, ती ओपन करा आणि व्यवस्थित अभ्यास करा. काही अडचण असल्यास कमेंट करा.
इयत्ता पाचवी मराठी पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित. एकूण पन्नास गुणांची आपली ही प्रश्नपत्रिका आहे. त्यात दहा गुण हे तोंडी कामासाठी असणार आहेत आणि चाळीस गुण हे लेखी कामासाठी. बघा, तोंडी कामासाठी जे काही दहा गुण आहेत त्यासाठी विचारलेले प्रश्न, पाच गुणांसाठी पहिला प्रश्न विचारलेला आहे. बघा, तो पहिला प्रश्न, गोष्ट ऐक व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग. बघा, पहिला प्रश्न आहे, बिरसा मुंडा यांचा जन्म कोणाच्या पोटी झाला? आपल्याला पाठ होता, त्याच्यावर आधारित ही उत्तरं लिहायची. शेतमजूर म्हणजे काय? रोगराई कशामुळे पसरली? बिरसा मुंडांना लोक नेता का मानत? त्या आदिवासी समाजाचा जो काही प्रमुख होता बिरसा मुंडा, याने शेतकऱ्यांसाठी किंवा वृक्षतोडीसाठी बंदी घातली होती, आदिवासी लोकांच्या विकासासाठी प्रयत्न केला होता, त्यावर आधारित ही उत्तरं द्यायची आहेत. दुसरा प्रश्न, एखादी कविता ऐकायची आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. बाजार व नदीकाठ या शब्दांना चा वापर करून एक वाक्य तयार करायचं आहे. पुढचे, तू स्वतः सुगंध घेतलेल्या पदार्थांची नावे. घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे, या ओळीवर आधारित प्रश्न तयार करायचा आहे. ती फुलून बघे तो व्हावे पार पसार या कवितेचा अर्थ सांगायचा आहे. यासारखे प्रश्न तुम्हाला तोंडी परीक्षेसाठी विचारले जातील. आता लेखी चाचणीसाठी काय विचारलं जाणार आहे ते बघा. पाच गुणांसाठी तुम्हाला एक उतारा दिलेला आहे. एकूण चाळीस गुणांची आपली ही चाचणी असणार आहे. त्यातला तिसरा प्रश्न हा पाच गुणांसाठी आहे. हा उतारा वाचायचा आहे, अतिशय सोपा असा उतारा आहे. व्हिडिओ थांबवून तो वाचा आणि त्यानंतर त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची. उतार्यातून कोणती शिकवण मिळाली? मुक्या प्राण्यांना संकटात मदत करावी ही शिकवण मिळाली.
ती खाली लिहायची. त्यानंतर आ भाग, मांजराच्या पिलाच्या पायाला जखम झाल्यामुळे त्याची झालेली स्थिती तीन चार वाक्यात लिहायची. बघा, आपल्या मनाने या प्रश्नाचं उत्तर लिहा. पुढं, तुला असे जखमी अवस्थेतील मांजराचे कुत्र्याचे पिलू दिसले तर तू काय करशील ते लिहायचे. तेही मनाने लिहा दिलेल्या जागेमध्ये पूर्ण. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, जोड्या लावायच्या आहेत आपल्याला चौकटीतल्या शब्दांच्या. धारदार शस्त्र, तसं सुरेल आवाज, कथ्थक नृत्य, फळबाग, धारदार शस्त्र या. पुढचं, शेती व्यवसायाविषयी तीन ते चार वाक्यात माहिती लिहायची. प्रश्न पाचवा आहे, सूचनेनुसार कृती करायचे, वचन बदलायचं आहे, डोळा डोळे, दिवस दिवस. बागेत फुले फुलली होती, स्त्रीलिंगी शब्द ओळखायचा आहे, बाग, फुले. आकाशात ढग जमा झाले, नपुसकलिंगी शब्द ओळखा, तो आहे ढग. अर्थपूर्ण वाक्य तयार करायचे. बाजारात लाल चेरी सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. दुसरे, आदिमानव खूप हुशार होता. सर्वनाम वापरून अर्थपूर्ण वाक्य तयार करायचे. मी मी शाळेत गेलो. त्याच्या, मी त्याच्या बॅगेमधून पुस्तक काढले. या पद्धतीने वापर करा. रिकाम्या जागी योग्य शब्द लिही. जशी चिमण्यांची चिव चिव तसं मांजरांचं म्याव म्याव. आकाशात पावसाचे ढग जमू लागले. कंसातला अचूक शब्द वापरायचा आहे. आता डोळे मिटून स्वस्थ बैस. सचिन तेंडुलकर यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या पद्धतीने लिहायचे. पाण्यात राहून माशाशी वैर करू नये. प्रश्न सातवा, पाच गुणांसाठी. तुला एके ठिकाणी निवासी आनंद मेळाव्याला जायचे, त्यासाठी तुला सोबत न्याव्या लागणाऱ्या वस्तूंची यादी करायची. बघा मग या ठिकाणी तुम्ही तुमच्या मनाने यादी करा. Pen, pencil.
पाण्याची बॉटल, बॅग, कपडे, खाऊ, डब्बा, टिफिन. पुढचं, दिलेल्या चौकटीतील शब्द वापरून दोन अर्थपूर्ण वाक्य तयार करायचे. खाऊ, मी दुकानात जाऊन खाऊ आणला. तो मुलगा किराणा घ्यायला गेला. या पद्धतीने कोणतेही वाक दोन वाक्य करा, ते शब्द आले पाहिजेत फक्त दिलेली. पुढचा प्रश्न आहे आठवा, कविता वाच आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. बघा पहिला प्रश्न, लुकलुक, लहान बाळ लुकलुक बघते. गोंडेदार, मांजराची शेपूट गोंडेदार असते. झाड यासाठी वापरलेला शब्द कवितेत तरू. कवितेत आलेला एखादा समर्पक शब्द तो आहे खारुताई. शीर्षक द्यायचे आपल्याला त्या कवितेला. पुढचं नववा प्रश्न, विरामचिन्हांचा वापर करायचा. केवढी उंच ही इमारत, उद्गारवाचक चिन्ह द्या. त्यानंतर दिलेली विरामचिन्हांची नावं लिहा. स्वल्पविराम, प्रश्नचिन्ह. स्वल्पविरामचं वाक्य बघा, मी हसत खेळत घरी आली. तू कुठे होतास? प्रश्नचिन्ह, प्रश्न तयार करायचा आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न दहावा, दिलेल्या चित्रावरून संवाद लिहा. चिमणी आणि मुलगा यांचं चित्र दिलेलं आहे, त्याच्यावरून संवाद. चित्रातील चिमणी व छोटा मुलगा यांच्यातील संवाद तुझ्या कल्पनेने लिही. बघा या ठिकाणी लिहून दाखवलेले, आपण हे आपल्या मनाने लिहू शकतात. मुलगा चिमणीला म्हणतो, काय ग चिमणी, कशी आहेस? चिमणी म्हणते, दादा मी चांगली आहे. मुलगा म्हणतो, तुला ऊन नाही लागत आहे का? चिमणी म्हणते, अरे मला उन्हात तानामध्ये राहायची सवय झाली आहे. मुलगा म्हणतो, तुला पाणी हवं का, दाणे हवेत का? चिवताई म्हणते, हो दिले तर बरं होईल. आणि मग मुलगा तिला दाणे देतो, हे घे दाणे. चिमणी लगेच दाणे खायला येते, पाणी पिते आणि भुरकन उडून जाते. अशा पद्धतीने त्यांचा संवाद हा कंप्लीट करायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी मराठी विषयाची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.